चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दोन ठिकाणी घरफोडी तर पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. ग्रामपंचायतीने भोंगा सुरू करण्याची मागणी. कोथळी तालुका शहर येथे गुरुवारी मध्यरात्री दोन बंद घरे फोडण्याबरोबरच पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. जागरूक नागरिकांनी रात्रीच गावात माहिती देऊन सावध केले. पोलिसांनी रात्रीच घटनेच्या ठिकाणी भेट दिली व ग्रामस्थांना दक्ष राहण्याचे आवाहन केले. दोन ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे दिसले असून पोलिसांनी शुक्रवारी सकाळी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: बोरगाव गल्ली येथे रात्री 1:30च्या दरम्यान संजय बोरगाव यांच्या खिडकीच्या स्लायडिंग दरवाजाचे लॉक तोडून दरवाजाच्या कडी काढण्याचा प्रयत्न करीत असताना खिडकीलगत झोपलेल्या त्यांच्या मुलग्याने आरडाओरडा केला असता चोरटे पळून गेले. लागलीच मोबाईलवरून गल्लीतील नागरिकांना सावध करीत नागरिकांनी बाहेर येऊन चोरट्यांचा शोध घेतला व चोरटे आल्याची गावात व पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी रात्री घटनास्थळी भेट देऊन सावध राहण्याचे आवाहन केले. अशोक बोरगावे व अमित बोरगावे यांच्या राहत नसलेल्या बंद घराच्या कुलूप तोडून चोरट्याने चोरीचा प्रयत्न केला. दोन्ही ठिकाणी मौल्यवान वस्तू नसल्याने आर्थिक नुकसान झाले नाही. चोरीचा प्रयत्न झालेल्या घरांच्या शेजारील घराच्या बाहेर कडी लावण्यात आली होती. चोरट्यांनी अमित बोरगावे यांच्या घरातील फ्रीजमधील दूध घेऊन ते गरम करून पिल्याचे निदर्शनास आले. भीमगोंडा बोरगावे, रावसाहेब बोरगावे, पोपट इबुते, संतोष पाटील घुमान्ना, कुमार पाटील समगे आदींच्या घरातील स्लायडिंग खिडकीचे दरवाजाचे लॉक तोडून मुख्य दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केल्याचे निदर्शनास आले. तर सीसीटीव्हीत दिसणारी निळ्या रंगाची अंगावरील शाल व कुऱ्हाड चोरीचा प्रयत्न केलेल्या ठिकाणी टाकण्यात आल्याचे निदर्शनास आले. गावात धोक्याचा इशारा देणारा ग्रामपंचायतीचा भोंगा गेल्या 7 वर्षापासून बंद आहे. तो ग्रामपंचायतीने पुन्हा सुरू करावा अशी मागणी पुन्हा एकदा या चोरीच्या घटनेनंतर ग्रामस्थातून होऊ लागली आहे. कालच्या झालेल्या चोरीच्या घटनेत मौल्यवान वस्तू किंवा रक्कम चोरीस गेली नसली तरी या घटनेने ग्रामस्थात घबराट पसरली आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल जगताप, पोलीस पाटील किरण खंडागळे व त्यांच्या टीमने घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.